ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
लोकशाहीचा उत्सव म्हणून ज्या दिवसाला संबोधलं जातं तो आज मतदानाचा दिवस आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात, सातारा जिल्ह्यात आणि सातारा जावळी विधानसभामधल्या सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करू इच्छितो की सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा. म्हणजे दिवस हा दुसऱ्या कुठल्या ह्याच्यावर वाया घालवू नका. अतिशय थोडा वेळ लागतो, पण त्या थोड्या वेळामध्ये आपण आपल्या शहर, जिल्हा आणि राज्याचं भवितव्य हे कुठल्या वाटचालीनं, कुठल्या दिशेनं जातं आहे हे आपण ठरवत असतो. त्यामुळं सर्वांनी मतदानाचा हक्क शंभर टक्के बजवावा ही मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो. आणि मला खात्री आहे की माझ्या सातारा जावळी मतदारसंघात सुद्धा मला भरभरून साथ माझ्या मतदार बंधू भगिनींची मिळेल आणि मोठं यश मला माझे मतदार बंधू भगिनी देतील ह्याची शंभर टक्के मला खात्री आहे. मी नेहमी सांगतो की मी गेले पाच वर्ष माझ्या मतदारसंघात आहे. माझ्या मतदारसंघासाठी मी काम केलं आहे. माझे मतदार बंधू भगिनी जे आहेत त्यांचा विश्वास मी कामाच्या माध्यमातून संपादन केलेलं आहे, त्यामुळे शंभर टक्के मला यशाची खात्री आहे.
अ, जनतेला.
मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, सग सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजवावा ही माझी सर्वांना म्हणजे विनंती आहे, आव्हान आहे सगळ्यांना की वेळ घालवू नका, बाहेर पडा, मतदान आपलं जे आहे ते करून घ्या. अतिशय कमी वेळ लागतो, पण मी मगाशी म्हटलं जसं तुम्ही राज्याचं, जिल्ह्याचं आणि आपल्या विधानसभा मतदारसंघाचं भविष्य तुमच्या एका मतदानावर ठरवत आहे.
अच्छा.
त्यामुळं सगळ्यांनी येऊन आपला मतदानाचा हक्क शंभर टक्के बजावला पाहिजे. आणि एवढं इलेक्शन कमिशन म्हणा, जिल्हा प्रशासन मतदान सोयीस्कर सुकर होण्यासाठी आता एवढ्या गोष्टी करते, हे पूर्वी होत नव्हतं. पण आज एवढ्या गोष्टी केल्या. आज वयस्कर लोकांसाठी घरी जाऊन मतदान करून घेतलं आहे.
बरोबर.
जे आहे त्यांचं बॅलेटचं तर असतंच नेहमी, पण इथंसुद्धा म्हणजे मतदान ज्याला आपण फेअर आणि फ्री हे म्हणतो त्याच्यासाठी सर्व यंत्रणा व जिल्हा प्रशासनानं राबवली आहे.
प्रिय.
गेले अनेक दिवस प्रशासनसुद्धा गावोगावी जाऊन म्हणजे काय म्हणायचं लोकांना हे करतंय किंवा मतदान का करावं एवढं करतंय.
बरोबर.
मग आपण सुद्धा आपलं म्हणजे कुठं आपलं आज सुट्टी आहे कशाला जायचं वगैरे असं न करता सगळ्यांनी एवढं सगळे सांग म्हणजे सगळेच एवढं हे करतात तर मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे.
हक्क कमी पडायला नको. अगदी.
प्रत्येक नागरिकांनी मतदान करायला पाहिजे, हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. कारण का आपण जर मतदान केलं नाही तर आपल्याला तक्रार करायला काहीच वाव नाही राहत.
बरोबर.
आणि प्रत्येकाला मत असतंच, आपण एनिवे ते म्हणतच असतो आपल्याला काय पाहिजे काय नाही, तर प्रत्येकाने मतदान करायला पाहिजे.
बरोबर.
आणि हो, इतके दिवस आता सगळेजण प्रचारात आहेत, खात्री तर हंड्रेड पर्सेंट आहे बाबांच्या निवडून यायची
माझी माझं आव्हान हेच आहे की सर्व सातारकरांनी,
बरं.
आणि चांगला विजय होईल ही देखील खात्री
जिल्हावासियांनी आपला मतदानाचा हक्क
एकंदर हा सगळा
आहे. ॲक्च्युली आता इतके इलेक्शन्स केलेत बाबांचे, जवळजवळ पाच इलेक्शन्स ला फिरलोय, माझे स्वतःचे इलेक्शन झाले, पण ही इलेक्शन वेगळी म्हणजे ही आमच्या हातातलीच नव्हती, ही लोकांनीच हातात घेतलेली इलेक्शन
मतदानाचा हक्क बजवा. आज इलेक्शन कमिशन, प्रशासन सगळेच एवढं प्रबोधन करतात मतदान होण्यासाठी, तेव्हा आपण आपला अधिकार जो आहे तो
अच्छा.
होती.
वापरला पाहिजे. आणि शेवटी तुमच्या एका मतानं तुम्ही विधानसभा मतदारसंघ,
म्हणजे ही मला नाही वाटत आमचा काही से होता फारसा, लोकांनीच सगळं ठरवलेलं होतं.
अच्छा.
जिल्हा, राज्य सर्वांनी बजवावा
रूणाली.
स- चांगलं वाटलं म्हणजे असं
हेच आव्हान
अ?
अ, सगळ्यांना इकडं बघून चांगलं वाटलं.
मी सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना करू इच्छितो.
आता पाठी खूप सगळे लोक आले आहेत, तसं तुम्ही बघू शक बघू शकता मागे.
नाही,
ओके.
आणि पूर्ण इलेक्शनच्या टाइमला तसंच वाटलेलं की सगळे आमच्या महाराजांच्या मागे आहेत, त्यांच्या पाठीशी आहेत.
मला माझ्या इथं सातारा जावळीमध्ये शंभर टक्के मला यश मिळणार आहे हे
तर
बरं.
याची मला खात्री आहे.
चांगलं वाटलं सगळ्यांना बघून.
So your your a
जिल्ह्यातील सगळे उमेदवार आमचे विजयी होतील.
यंगस्टर्सला अपील म्हणजे आपण इकडं कॅन्डी स्टँड वगैरे सगळं ठेवू शकतो, पण तसं काय चालणार नाही.
आज महायुतीला जिल्ह्यात, राज्यात आणि इलेक्शन सुरू झाल्यापासून वाढता प्रतिसाद मिळाला आणि परत एकदा राज्यामध्ये महायुती भाजपच्या माध्यमातून भाजपच्या नेतृत्वाखाली
<laughs> पण असं लाईक वडापाव वगैरे काहीतरी ठेवू शकतो, पण ते चालणार नाही. यंगस्टर्सचं काय आहे ना की ह्यावेळेस असं एक अम, अ, काय म्हणतात त्याला,
ट्रेंड,
सरकार बनवणार
हां.
नाही ट्रेंड नाही, ते अक्नॉलेजमेंट आहे की this is our right to vote, that
ही परिस्थिती शंभर टक्के आपल्याला बघायला मिळेल.
Yes, yes, yes.
there is an understanding amongst the youth that this is our right to vote, and since we are the future of uh, our country, we have taken up, I think in Satara everybody has taken up the uh, cha-
Uh, yeah.
responsibility.
responsibility of voting, because as uh, in sorry so in many of sirs in many of uh, uh, Maharaj's uh, rallies, you could see a lot of youngsters participating, a lot of uh, young people coming and seeing and taking pictures.
Yes. Yeah.
So I think amongst the youth there is an understanding, a responsibility, and there will be a very good response amongst the youth also.
Yeah. Uh,
चांगलं वाटतंय. Like I said, like my sister said, everyone should vote. सगळ्यांना वोट द्यायला पाहिजे, इवन यंगस्टर्समध्ये पण.
कारण का अ, तुम्ही तुमचे रेप्रेझेंटेटिव्ह चुनता, तुम्हाला तुमचं म्हणजे तुमच्या देशाचं फ्युचर कसं पाहिजे ते तुमच्या हातात आहे, तर तुम्ही मत द्यायला पाहिजे.
अच्छा, तर.
चल चल.